मध्ये, ठीक आहे. तर राज्याभिषेकाच्या समयी, म्हणजे त्याच्या आधीही इथे नाणी प्रिंट व्हायची, पण हा तुम्हाला मी आता नाणं दाखवतोय. हा आहे रायगडी शिवराई बोलतात ह्याला, ठीक आहे. याच्यामध्ये एका साईडला लिहिलंय श्री राजा शिव आणि पाठीमागे लिहिलंय छत्रपती आणि हे डॉटेड आहे पूर्ण. तर हे काय करतात, तांबा गरम करून इथे त्याला इथे गरम करून इथे ठेवतात वितळवून आणि त्याला इथे स्ट्राईक करतात. श्री राजा शिव स्ट्राईक करून नंतर त्याला बुडवतात पाण्यात, पलटी मारतात, परत त्याला गरम करून दुसरी बाजू मारतात स्ट्राईक. त्याच्यामध्ये सराफा मार्किंग पण असते. आता ही जी आहे ही प्रॉपर रायगडी शिवराई आहे. ह्याच्यानंतर ज्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये अशा दोन रेषा येतात मध्ये, ज्याला दुदांडी शिवराई बोलतात, पण कंटेंट सेम आहे. श्री राजा शिव, पाठीमागे लिहिलंय छत्रपती. तर अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये सराफा मार्किंग आहे, कुठे चंद्र सूर्य येतं, कुठे कॅलिग्राफी वेगळी येते, कुठे छत्रपती वेगळ्या कॅटेगरीमध्ये येतो. तर हे असे नाणी चेंजेस होत जातात, पण सर्वात महत्त्वपूर्ण जी आहे ती ही आहे. हिला रायगडी शिवराई बोलतात आणि हिचं कॉस्ट आत्ताच्या ह्याला अमूल्य आहे.
बघ कर. ओके.